चंद्रहार पाटील यांची मिरज पूर्व भागात संवाद यात्रा. विशाल पाटील यांनी बंडखोरी केली म्हणजे ते भाजपची बी टीम आहे. भाजपकडून पाकिट घेऊन पाकिट या चिन्हावर अपक्ष निवडणूक लढवत आहेत. मी त्यांना फार महत्त्व देत नाही, अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी केली आहे. त्यांनी मिरज पूर्व भागात संवाद यात्रा काढली. यावेळी सलगरे येथे झालेल्या सभेत ते बोलत होते. चंद्रहार पाटील म्हणाले, संजय पाटील, विशाल पाटील या दोघांनाही विरोधक मानत नाहीत. त्यांनी कोणता विकास केलाय जनतेला माहिती आहे. त्यामुळे जनता माझ्याच पाठीशी आहे. विशाल पाटील त्यांच्याच धुंदीमध्ये आहेत. एकेकाळी सांगलीतून काँग्रेसचे तिकीट वाटप केले जायचे. तोच काँग्रेस पक्ष आज तुम्हाला उमेदवारी देत नाही. तुम्हाला 2019 आणि 2024 या दोन्ही पंचवार्षिक निवडणुकीला काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी उमेदवारी का नाकारली याचं आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आपलं सांगली जिल्ह्याचं कर्तृत्व शून्य आहे म्हणून आपल्याला काँग्रेस पक्ष नेतृत्वाने उमेदवारी दिली नाही, हे सुद्धा तितकंच खरं आहे. म्हणूनच अपक्ष राहण्याची वेळ आली आहे. विशाल पाटलांनी स्वतःला खरा पैलवान म्हणणे म्हणजे आम्हा पैलवानांना चेष्टा वाटायला लागली आहे. विशाल पाटील जर पैलवान झाले तर महाराष्ट्रातल्या सगळ्या पैलवानांनी तालीम सोडून घरी जायला पाहिजे. खरी कुस्ती भाजपचे संजय काका पाटील आणि माझ्यातच आहे. उगाच सहानुभूतीच्या नावाखाली सांगली जिल्ह्यातील जनतेची दिशाभूल करू नये. भारतीय जनता पार्टीला सांगली जिल्ह्यातील लोक कंटाळलेले आहेत. तेच ते वायदे, तीच ती आश्वासनं, तोच तो खासदाराचा चेहरा बघून लोक कंटाळलेले आहेत. त्यामुळे यावेळेला सांगली जिल्ह्यामध्ये परिवर्तनाची लाट आहे आणि परिवर्तनाच्या लाटेमध्ये उद्धवजींनी मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षाच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये केलेली कामं हे मला विजय मिळवून देतील यात शंका नाही. शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते म्हणाले, 10 वर्ष खासदारांची कामगिरी निराशाजनक आहे. खासदारांनी मालमत्ता, कारखाना विकत घेऊन स्वतःची संपत्ती दुप्पट चौपट केली. सामान्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले. सांगली जिल्ह्यातील किती तरुणांच्या हाताला खासदारांनी काम दिलं याबाबत जाहीर खुलासा करावा. विशाल पाटील हेही बंडखोर उमेदवार आहेत. त्यांनी मागील 5 वर्षात काही केले नाही. आता काँग्रेसचा पुळका त्यांना आला आहे. मिरज पूर्व भागातील सुभाषनगर, कळंबी, मालगाव, गुंडेवाडी, खंडेराजुरी, एरंडोली, सलगरे, खटाव बेडग प्रचारादरम्यान पदयात्रा व बैठका पार पडली. यावेळी राष्ट्रवादीचे नेते मनोजबाबा शिंदे, बापूसो बोरसे, माजी जिल्हा परिषद सदस्य आप्पासाहेब हुल्ले, विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते, उपजिल्हाप्रमुख महादेव मगदूम, तालुका प्रमुख संजय काटे, चंद्रकांत मैंगुरे, महिला आघाडी जिल्हा संघटिका मनीषाताई पाटील, सरोजनी माळी, नीता आवटी, गावातील ज्येष्ठ नागरिक व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.